साहेब, कोल्हापूरच्या सर्वसामान्य जनतेचा एक प्रश्न आहे, एक राजकीय तज्ज्ञ म्हणून मी तुम्हाला विचारतो, महादेवराव महाडिक राजकारण नक्की कशासाठी करतात? पक्षासाठी, जनतेसाठी की आणखी कशासाठी?
ते स्वतःच्या व्यवसायासाठी करतात असं माझं व्यक्तिगत मत आहे. कारण की एखादा राजकारणी माणूस आमदार होतो, जिल्हा परिषद सदस्य होतो, पंचायत समिती सदस्य होतो, नगरसेवक होतो, पाच वर्षाच्या त्याच्या कारकिर्दीचा आपण जर विचार केला की मग आपल्याला लक्षात येते की त्यानं काय केलं. अठरा वर्षाची महादेवराव महाडिकांची कारकीर्द बघितली, आम्ही अनेकदा वेळोवेळी म्हणलेलं आहे, एकही प्रश्न त्यांनी आत्तापर्यंत विधान परिषदमध्ये विचारले नाही. कोल्हापूरच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्या मंत्र्याला एकही निवेदन त्यांचं माझ्या स्मरणात या ठिकाणी नाही आहे. याचाच अर्थ ही जी काही सत्ता आहे ही आपल्या व्यवसायासाठी वापरायची हाच उद्देश असू शकतो. कारण की निवडून आलेला माणूस किंवा लोकप्रतिनिधी हा काहीतरी काम करण्याच्या उद्देशानं काम करत असतो. अगदी साधा ग्रामपंचायत सदस्य असला तरी तो पाच वर्षाचा अहवाल आपला काढतो. <laughs> मला वाटत नाही अठरा वर्षात त्यांनी काय अहवाल काढलाय की मी अठरा वर्षात ही कामं या कोल्हापूरसाठी केलीत, असं काय मला दिसलेलं नाही कुठं.
ते त्यांनी कोणतीच कामं तुम्ही केलं नाहीत असं म्हणतात, पण आता जर बघितलं तर ते निवडणुकीत कुठंच दिसत नाहीत. असं असताना मग वरिष्ठ पातळी पातळीवरून कोणतीच कारवाई का केली जात नाही?
नाही, माझी मागणी सातत्यानं वरिष्ठ पातळीवर आहे की यावर कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत कारवाई झाली पाहिजे. पक्षांतर विरोधक म्हणून पक्षात राहून ती विरोधकाची भूमिका त्या ठिकाणी निभावत असतात. मी कार्यकर्ता म्हणून माझी अपेक्षा आहे की पक्षानं त्याची दखल घ्यावी.
साहेब, नेहमीच महाडिक ग्रुप आणि सतेज पाटील ग्रुप या दोन ग्रुपमध्येच ही खरी लढाई आहे असं म्हटलं जातं सध्या राजकारणामध्ये. आरोप नेहमी होतात की पाटील ग्रुपनं सगळ्या जमिनी हडप केल्या आणि तुम्ही आरोप करता की ते दोन नंबरवाले आहेत. जनतेला प्रत्यक्ष काय आहे तुम्ही सांगा जरा सर.
नाही, ते आरोप जे करतायत ते बऱ्याचदा त्यांनी आरोप केलेले आहेत, त्याचे त्याच्याबद्दलचे पुरावे किंवा काही कुठल्या गोष्टी त्यांनी देत नाहीत. परंतु आम्ही दोन नंबरचा जो आरोप केला तो वर्तमानपत्रामध्ये आलेला आरोप आहे. म्हणजे मी ज्या बातम्या दाखवल्या गेल्या की बाबा ते कुठं सापडले गेले, मी सरळ प्रश्न विचारलेले आहेत, त्याची उत्तरं त्यांनी दिलेली नाहीत. कोल्हापूर आईस फॅक्टरी कुणाची आहे त्याचं उत्तर दिलेलं नाही. अर्ध्या मुंबईमध्ये या कोल्हापूर आईस फॅक्टरीला दूध विक्रीचं टेंडर आहे गोकुळचं, ते कुणाचं आहे हा माझा साधा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मिळत नाही. महा गोकुळचे दूध सप्लायचे टँकर हे कुणाचे आहेत, तुमचे किती आहेत हे मला सांगा म्हणून मी जन विचारतो, जनतेला कळू दे तुमचे चाळीस आहेत, पन्नास आहेत, साठ आहेत, त्याचं उत्तर देत नाही. याचाच अर्थ की जे आहे ते वास्तव्य त्यांना माहीत आहे आणि म्हणून त्याचं उत्तर ते देत नाहीत.
तुम्ही ॲग्रेसिव्ह होत नाही असं लोकांचं मत आहे किंवा ठोस तुम्ही निर्णय घेत नाही. तुम्ही हे विरोधकांच्या या सगळ्या गोष्टी जनतेसमोर मांडण्यासाठी जे काय केलं पाहिजे ना त्यात तुम्ही कमी पडता असं वाटतं का तुम्हाला?
नाही, कदाचित कमी पडलो असेल <laughs> सांगण्यामध्ये असू शकतं, कारण की माझा स्वभाव सूडबुद्धीचा किंवा वाईट कुणाचं करायचा असा नसल्यामुळं कदाचित ते मी मांडण्यामध्ये कमी पडलो असेल.
भाजपा आज देश पातळीवरून खालीपर्यंत सगळीकडे प्रचाराची एक हायटेक यंत्रणा राबवते आणि भाजपानं एक असं चित्र निर्माण केलं की देशात आम्ही विकास करतोय. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या एवढे मोठे प्रश्न असून सुद्धा महाराष्ट्र शासनानं काय निर्णय अजून घेतलेले नाही आहेत. आता त्यांची जादू, त्यांच्या आश्वासनावर कोल्हापूरची जनता किती विश्वास ठेवला असं तुम्हाला वाटतं?
अच्छे दिनच्या नादात देशातल्या जनतेने एक निर्णय घेतला, परंतु नेमक्या गेल्या दीड वर्षाचा विचार केला तर आपण एक्सपोर्ट असेल, इंडस्ट्री असेल, शेती असेल किंवा आपलं जी डी पी असेल, या कु कुठेही आपण गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये प्रगती नाही. एकूण मंदी ही प्रचंड प्रमाणात सगळ्या व्यवसायामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. शेतकऱ्याची आत्महत्या कुठेही थांबलेली नाही. मन की बात ही फक्त भाषणापुरती झालेली आहे, मनामध्ये काही ती पोचत नाही आणि लोकांचे मूलभूत प्रश्न सुटत नाहीत. आज मी कितीही बोललो तोपर्यंत ती कृती दिसत नाही तर त्याचा त्याला काय अर्थ असणार नाही. आज मी म्हटलो की के एम टी बसेस आणणार, आणल्याशिवाय ते दिसणार नाही, थेट पाईपलाईन आणणार, चालू केल्याशिवाय लोकांना दिसणार नाही. तसं आज आहे. आज जी भाजपनं आश्वासनं दिली की दोन कोटी नोकऱ्या तरुणांना लावतो, पंधरा लाख रुपये आम्ही काळा पैसा परत आणतो, पंधरा लाख रुपये आम्ही प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करतो, अशी जी काय आश्वासनं त्यांनी दिलीत आज ती कृतीत कुठंच त्या ठिकाणी दिसत नाहीत. किंबहुना भाजपच्या अध्यक्षांनी सांगितलं की अच्छे दिन येण्यासाठी पंचवीस वर्षे लागतील, म्हणजे मग इलेक्शनची जिम्मिक आणि कृती यामध्ये फरक आहे हे जनतेला देखील लक्षात आलेलं आहे.
या निमित्त आधीचा जो प्रश्न आपला होता की काँग्रेस संदर्भातला, की जसं माधवराव महाडिक तर नाहीच आहेत, म्हणजे पतंगराव कदमांनी मध्ये सांगितलं त्यांना नो एंट्री महापालिकेमध्ये, पण मालोजीराजे गट किंवा स्वतः मालोजीराजे पण काँग्रेस तुमच्या साथीला कुठे दिसत नाहीत, मग आपण एकाकीपणे सध्या लढताय का?
नाही नाही आता काय मी तो जबाबदारी घेतलेला आहे आणि मला विश्वास आहे की एकाएकी सगळ्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी जनता माझ्या पाठीशी राहील असा मला विश्वास आहे.
मग आत्ता ही निवडणूक काँग्रेस लढवत आहे का सतेज पाटील स्वतः लढवत?
नाही, मी काँग्रेसचाच आहे, त्यामुळं माझ्यावर सगळीच जबाबदारी असल्यामुळं सर्वांना बरोबर घेऊन जे येतील ते पी एन पाटील साहेब आहेत, प्रल्हाद चव्हाण आहेत आणि नेते मंडळी काँग्रेसचे आहेत, या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन ही लढाई करण्याचा निर्णय थांबून तर चालणार नाही. आज कोण नाही म्हणून काय काँग्रेस पक्ष थांबणार नाही, तो कुठंतरी पुढे घेऊन जावाच लागेल, कारण की आम्ही केलेली कामं आहेत आणि लोकांच्यामध्ये एक विश्वासार्हतेचं वातावरण आहे. जी राष्ट्र खासदारांनी ज्या पद्धतीची वागणूक आम्हाला त्या ठिकाणी दिली विधानसभेमध्ये, किंवा ज्या पद्धतीनं आज भाजपचा खरा चेहरा, भाजपची मंडळी आज आमच्याबरोबर, काही मंडळी आमच्याकडून निवडणुकीला उभी राहिलेले आहेत. ते म्हणले भाजप आता आमचा भाजप वांगीबोळातला किंवा महालक्ष्मी मंदिरजवळचा राहिलेला नाही, आमचा भाजप आता शिरोलीचा झालेला आहे म्हणले. त्यामुळे या सगळ्या प्रतिक्रिया साधारणपणे लोकांच्या पुढं आज दिसत आहेत.
काय सांगाल सर की आता सध्या निवडणूक अगदी रंगात आलेली आहे. सध्या पोस्टरवर खूप मोठं चालू आहे आणि खूप मोठी टीका भाजप काँग्रेसवरती करत आहे. फक्त लक्ष सतेज पाटील आहे. काय सांगाल संदर्भात?
नाही, मी म्हटलं तसं सगळ्यांना टार्गेट सगळेजण मलाच त्या ठिकाणी करतायत. खरं आम्ही एक विकासाचा चेहरा घेऊन पुढं चाललोय, जी कामं केलेली आहेत ती घेऊन पुढं चाललोय. या शहराला स्मार्ट कसं करता येईल, या शहरातला कायदा सुव्यवस्था कशी चांगल्या पद्धतीनं राहील, या शहरातलं वातावरण वातावरण चांगलं कसं राहील, यासाठी आमचा प्रयत्न प्रामुख्यानं असणार आहे. शेवटी राजकारणामध्ये टार्गेट व्हावं लागतं. आता झालोय मी टार्गेट आता लो परंतु मला विश्वास आहे की लोक मी केलेली कामं आणि पुढं करणारी कामं याच्यावर विश्वास ठेवून माझ्याबरोबर राहतील याची मला खात्री आहे.
चिन्ह नसणाऱ्या पक्षाला पक्षाशी भाजपनं आघाडी केली हे कितपत योग्य वाटते आणि काय सांगाल संदर्भात?
नाही, मगाशी म्हणलं तसं की चॅलेंज आमचं शिवसेना आणि राष्ट्रवादी आहे. किमान त्यांना एक्क्याऐंशी उमेदवार मिळालेले आहेत. भाजपची अवस्था अशी आहे की किमान एक्क्याऐंशी सुद्धा उमेदवार ते उभा करू शकत नाहीत, कुणाच्या तरी कुबड्या त्यांना घ्याव्या लागतात. आणि दुर्दैव एवढं आहे की ज्या तारुण्य आघाडीला आम्ही त्या तारुण्य आघाडीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये होतो, परंतु त्यावेळची परिस्थिती विकास कामाला प्राधान्य आपण देऊ शकत नव्हतो, सत्ता ठेवणं याच्या पलीकडं काही गोष्टी होत नव्हत्या. परंतु आता याच तारुण्य आघाडीवर जे भाजपनं ज्या भाजपनं सातत्यानं टीका केली त्यांच्याबरोबर जायची वेळ त्यांना या ठिकाणी, त्याच्यासारखं दुर्दैव कुठला नाही.
सर, काँग्रेसची उमेदवारी जाहीर जाहीर करण्यास वेळ लागलेला आहे, यामुळे काही नाराजी झालेली आहे. याचा निकालावर काय परिणाम होईल?
नाही, उमेदवारी जाहीर करण्यात वेळ लागला नाही. पहिली अठराची यादी आम्ही जाहीर केली, नंतर आम्ही दुसरा टप्पा केला, तिसरा टप्पा केला. शेवटी उमेदवारी जाहीर करत असताना बऱ्याचदा लोकांना विश्वासात घेऊन उमेदवारी जाहीर करावी लागते आणि संपूर्णपणे एक्क्याऐंशी वॉर्डची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं मला प्रत्येक वॉर्डातल्या इच्छुकांची समजूत काढणं, बोलणं यामध्ये निश्चितपणे थोडा वेळ माझा गेलेला आहे. परंतु सर्वमत नाही, एकमत किमान करता येईल का हा प्रयत्न केला आणि आम्ही यादी जाहीर केलेलं आहे.
काँग्रेसची मात्र आता पूर्णपणे आपल्यावर आहे. हां, प्रचार यंत्रणेसाठी दिल्लीतून किंवा राज्यातून नेत्यांची कुमक कशी प्रकारे येईल?
नाही, आमचा भर डोर टू डोर कॅम्पेनिंगवर जास्त असणार आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, ही प्रमुख मंडळी राज्यातली निश्चितपणे येणार आहेत आणि माझे जे तरुण सहकारी आहेत या महाराष्ट्रातले, ती मंडळी या निवडणुकीला येतील. अमित देशमुख आहेत, प्रणिती शिंदे आहेत, निलेश राणे आहेत, हे विश्वजित कदम आहेत. ही आमची जी तरुण आमच्या समवयस जी माझ्याबरोबर काम करतात सगळेजण, ही या प्रचारामध्ये माझ्या मदतीला निश्चितपणे येणार आहेत.
नक्कीच यादी जाहीर करायला उशीर झाला असं तुम्ही म्हणताय, संपूर्ण एक्क्याऐंशी प्रभाग तुमच्याकडे होते, तर मग यादी जाहीर करण्यासाठी वरिष्ठ नेत्यांची गरज का लागली? असं कार्यकर्त्याच्या एक त्यावेळेला संभ्रम झाला तो कसा?
नाही, प्रोसिजर असते काँग्रेस पार्टीमध्ये की डिस्ट्रिक्ट पार्लमेंटरी बोर्डाकडे पहिल्यांदा यादी फायनल होते आणि अंतिम मान्यता ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्लमेंटरी बोर्ड देतं कुठल्याही निवडणुकीची. अगदी नगरपालिकेची निवडणूक असेल तरी पार्लमेंटरी बोर्ड हे पक्षाच्या घटनेमध्ये पार्लमेंटरी बोर्डानं तिकिटाची मान्यता द्यायची आणि त्यामुळं एक प्रोसिजर म्हणून ती यादी आम्हाला तिथं घेऊन जावं लागतं, त्याच्यावर चर्चा होते आणि या सगळ्या नेते मंडळीसमोर शेवटी आम्ही जे सांगतो तेच ही नेते मंडळी त्याला मान्यता देत असतात. परंतु एक प्रोसेस काँग्रेस पक्षाची आहे की या सगळ्या यादीची स्क्रुटिनी झाली पाहिजे, समतोल व्यवस्थित दिला गेला आहे का, जिल्हा स्तरावर कुठं अन्याय कुणावर झाला नसेल ना, या सगळ्याचा विचार करून राज्यस्तरावर हा निर्णय घेतला जातो आणि ती प्रोसेस गेल्या पन्नास वर्षातली आहे.
साम दाम दंडभेद वापरणार म्हणून खुलं आव्हान केलंय तुम्हाला. मागच्या वेळेचा आपला अनुभव आहे साहेब, विरोधकांना तुम्ही घरात जाऊन सुभाषनगरमध्ये पकडलं होतं, पैसे वाटता. यावेळेला प्रशासन आणि तुम्ही रोखू शकाल या लोकांना?
यावेळी आम्हाला अपेक्षा आहे, आता एकूण कारभार बघता म्हणजे मतदार यादीतला घोळ बघता आणि प्रशासनाची एकूण सत्ताधाऱ्यांच्याकडं असणारी लवचिकता बघता हे एक आव्हान आमच्याकडे असणार आहे. परंतु ते आव्हान निश्चितपणे आम्ही सामोरं जाऊ. जनता देखील जाणून आहे की सत्ताधारी या सगळ्या गोष्टीचा वापर करू शकतात, परंतु आमचे कार्यकर्ते त्या त्या वॉर्डातले सक्षमपणे या सगळ्या गोष्टीला सामोरं जातील.